G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी आता एक आव्हान केलं की संन्यास घ्या, नाहीतर मग आरोप जे आपण केलेले आहेत ते सिद्ध झाले.
आता त्यांनी मला काल सकाळी कदाचित दहाच्या आसपास आव्हान केलं. अकरा वाजता त्यांच्या आव्हानाला उत्तर सुद्धा मी दिलेलं आहे आणि पुराव्यासकट उत्तर दिलेलं आहे की त्यांनी नव्वद कोटी रुपये हे एका मोठ्या कंपनीचे, ज्याच्यावर तहसीलदारनी पेनल्टी लावली होती, कलेक्टरांनी पेनल्टी लावली होती, कमिशनरांनी पेनल्टी तशीच ठेवली होती, अशी मोठी नव्वद कोटी रुपयाची पेनल्टी ही त्यांच्या विभागाने माफ केलेली आहे. एका बाजूला पाणंद रस्ते करत असताना काही शेतकऱ्यांना जर मुरूम लागला आणि तो मुरूम त्यांनी काढला तर लगेचच त्या शेतकऱ्यांवर कारवाई केली जाते, त्यांच्या मशीन त्या ताब्यात घेतल्या जातात. जे सी बी आणि मोठं पोकलन असेल तर सात लाखाचा दंड लावतात आणि बाकी दंड वेगळाच, आणि तो कधीच माफ होत नाही. पण मग अशा ज्या मोठ्या कंपन्या असतात, हैदराबादची जी कंपनी आहे त्याला नव्वद कोटी रुपये त्यांनी त्यावेळेस स्वतः माफ केलेलं, त्यांच्या विभागाने माफ केलेलं, याचा पुरावा मी दिलेला आहे. त्याच्याचबरोबर आज परत एकदा सकाळी साताऱ्यामध्ये त्याच कंपनीला शंभर कोटी रुपये हे पेनल्टी माफ केलेलं, याचा परत एकदा मी पुरावा दिलेला आहे. आता त्यांनी मला संन्यास घ्यायला लावला, ते मोठे नेते आहेत, त्यांना मी संन्यासाच्या बाबतीत, त्यांच्या संन्यासाच्या बाबतीत काय बोलणार नाही. मात्र विनंती एवढीच आहे की अख्खा महाराष्ट्र टीव्हीकडे बघत आहे, तुम्ही उत्तर काय देतात आणि हे जे काय नव्वद कोटी आणि आता शंभर कोटीचा आज मी पुरावा दिलेला आहे, त्या बाबतीत तुम्ही काय भूमिका घेणार आहात आणि कशा पद्धतीने तुम्ही या कंपनीला नाही तर अशा मालदार मलिदा देणाऱ्या ज्या कंपन्या आहेत याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार हे बघण्यासाठी आम्ही सर्वजण वाट बघून आहोत.
या पत्रावरून बोलताना सुजय म्हणाले की रोहित पवार गैरसमज होता. लवकरच तो गैरसमज दूर होईल.
हरकत नाही. पहिल्यांदा बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं की संन्यास, राजकीय संन्यास द्या, पुरावा नसताना सुद्धा रोहित पवार बोलतायत. एक तर रोहित पवार पुरावा सकटच बोलत असतात, बिना पुरावा मी कधी काही बोलत नाही. काल मी माझा पुरावा तिथं दिलेला आहे. आज परत एकदा मी एक शंभर कोटीचा पुरावा तिथं दिलेला आहे. आता सुजय भाऊ काय बोलतात, कसं बोलतात, कुठल्या अधिकारात बोलतात तो त्यांना त्या ठिकाणी माहिती. आता बावनकुळे साहेबच काय पुरावा देतात याची मी वाट बघत आहे. मला एक कळत नाही की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला बिवळकर आणि शिरसाटांच्या विषयासाठी पुरावे मागितले, बारा हजार पानांचे पुरावे मी दिले, त्यानंतर एक शब्द सुद्धा सरकारकडनं काढला जात नाही. इथं बावनकुळे साहेबांनी सुद्धा पुरावे मागितले, मी पुरावे दिले, पण त्यानंतर काहीच केलं जात नाही. मग पुरावे दिल्यानंतर हे सरकार गप्प बसतं का? का कुठेतरी चला लोक थोडा वेळ चर्चा करतील, विसरून जातील, अशी या सरकारची भावना झाली आहे का? पण आम्ही कुठेही तिथं थांबणार नाही. आम्ही सातत्याने या बाबतीतला पाठपुरावा करत राहू. सुजय भाऊंना विनंती आहे, जास्त वेळ काळ लावू नका, लवकरात लवकर त्या बाबतीत जर तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती माहिती तुम्ही तिथं द्या. आणि काल बावनकुळे साहेब एका मीडियावर बोलत असताना कुठेतरी जबाबदारी झटकायचा प्रयत्न ते करत होते. कदाचित मला ऐकता आलं नाही, मला ते कळलं नाही, त्यांनी कुठल्या तरी मंत्र्याचं नाव घेतलं. आता ते कुठले मंत्री होते कदाचित सुजय दादाच त्या बाबतीत सांगू शकतो.
नाराज असल्याचं दिसतं आहे आणि त्यांनी अ, मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील दिलं आणि या संदर्भात याचिका देखील ते दाखल करणार आहे.
त्या बघा, सरकार एक आहे, सर्व नेते त्यांच्या त्यांच्या पदाचा, त्यांच्या मंत्रिपदाचा उपयोग घेऊन स्वहित बघत आहेत हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. भ्रष्टाचार एवढ्या मोठ्या प्रमाणात या सरकारमध्ये सुरू आहे. शेतकऱ्यांना अडचण आली, सरकार दुर्लक्ष करतंय. युवांचा नोकरीचा विषय, सर्व समाजाचे, मराठा समाज, ओबीसी समाज, एस सी समाज, एस टी समाज, सर्व समाज, या सर्व समाजाचे आज सर्वसामान्य लोक आज अडचणीत आहेत. पण सरकार त्या बाबतीत कुठे ठाम निर्णय घेताना दिसत नाही. आता सरकार जर एक असेल, सर्व मित्रपक्ष एकत्रित येऊन महायुतीने एखादा जी आर काढला असेल तर त्या जी आरला पाठिंबा त्या सर्व पक्षांनी द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे? सगळ्या मंत्र्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे का नको? आमदारांनी पाठिंबा दिला पाहिजे. आता मुख्यमंत्री साहेब कदाचित क्रेडिट क्रेडिट घेण्याच्या नादात दुसऱ्या कुठल्या पक्षाला विश्वासात घेतायत नाही घेत हे आम्हाला कसं सांगता येणार? आणि तिथं जर आपण बघितलं तर मराठा समाजाचे सुद्धा अनेक मंत्री त्या उपसमि समितीमध्ये होते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत. त्याच्यामध्ये महाजन साहेब जे ओबीसीचे खूप मोठे नेते आहेत ते स्वतः तिथं होते. त्याच्याच बरोबर जेव्हा उपोषण सोडण्यात आलं तेव्हा ओबीसी नेते जयकुमारजी गोरे हे त्या व्यासपीठावर उपस्थित होते. आता मग हे सर्व ओबीसी नेते, मराठा नेते एकत्रित बसून देवेंद्र फडणवीस साहेबांनी खास लक्ष घालून जर एखादा जी आर काढला असेल आणि कुणी त्याचा वाद केला नाही सत्तेतल्या लोकांमध्ये, तर मग लोकांचं मत असं झालं की सर्वमान्य हा जी आर काढला.
आता मग असं असताना नंतर काही नेते, काही मंत्री जर नाराजगी व्यक्त करत असतील तर मग ह्याला आपण काय म्हणायचं? मग मुद्दामून कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आता येतंय म्हणून आता वाद पेटला पाहिजे, म्हणून मग ओबीसी मराठा परत एकदा झालं पाहिजे, त्याच्याच बरोबर नवीन मागण्या काही इतर समाज आता करायला लागलेले आहेत. म्हणजे खरे मुद्दे म्हणजे आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहेच, पण याच्या व्यतिरिक्त आज गरीब लोकांना राहणं अवघड होत चाललेलं आहे. शेतकरी आज तिथं कर्जबाजारी होत चाललेला आहे. डिग्री घेऊन दहा दहा लाख खर्च करून मुलांना नोकऱ्या तिथं नाहीत. या मूलभूत विषयावर आज दुर्दैवाने कोण बोलत नाही. सरकारला काय पाहिजे तर फक्त ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुस्लिम, मराठी विरुद्ध अमराठी, व्हेज वर्सेस नॉनव्हेज याच्यावरच महाराष्ट्रातल्या पुरोगामी जनतेला हे गुंतून ठेवायचे आणि मूलभूत प्रश्नापासून दूर ठेवायचे असं आता कुठेतरी आम्हा सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे.
माझा प्रश्न त्यांनी या संदर्भात आरोप केले होते की ज्यावेळेला आपलं सरकार होतं अडीच वर्ष, त्यावेळेला तुम्ही अ, झोपलेले होता का? आणि अ, या संदर्भामध्ये ज्यावेळेस शरद पवार साहेबांनी अ, मंडल आयोगाची स्थापना केली, मग या संदर्भामध्ये देखील रोहित पवार यांनी आरोप केले.
मी एवढंच म्हणेल विखे पाटील साहेबांना, तुम्ही खूप अभ्यासू नेते आहात, अनेक वर्ष तुम्ही मंत्री आहात, काँग्रेसमध्ये राहिलेले आहात, कदाचित अजून दोन तीन पक्ष तुम्ही जाऊन आलेला असाल, आता भाजप बरोबर आहात. गेल्या वेळेस तुम्हाला पूर्ण मंत्रीपद होतं, आता अर्ध मंत्रीपद मिळालंय. पण मला आपल्या सर्वांना त्यांना खास करून सांगायचंय की ह्याच्यावर खऱ्या अर्थाने युक्तिवाद करायचा असेल तर कुठेही तुम्ही बोला, सगळी माहिती घेऊन मी येतो, मी तिथं युक्तिवाद करायला तयार आहे. तुम्ही सुद्धा जो काही जी आर काढलाय तो कसा टिकणार आहे, कशा पद्धतीने सर्व समाजाला तुम्ही तिथं न्याय दिला, त्याच्याचबरोबर उद्या जाऊन हा जर कोर्टात चॅलेंज झाला तर त्याला अडचण येणार नाही याची शाश्वती तुम्ही देणार आहात का? त्याच्याचबरोबर हा विषय महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने सुटणार आहे का, त्याला दुसरा कुठला मार्ग आहे, या सगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी मी रेडी आहे. मी अजिबात घाबरत नाही, पुराव्या सकट तिथं मी रेडी का चर्चा करायला तयार आहे. फक्त तुम्ही तयार आहात का हे मात्र त्या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल.
ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये अराजकता झाली, नेपाळमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रामध्ये पण अशा पद्धतीचं वातावरण होऊ शकतं.
मला असं वाटतं की येत्या काळामध्ये गरिबांच्या जगण्याच्या विषयावर अराजकता शंभर टक्के तिथं होऊ शकते. शेतकरी आज अडचणीत आहे, कर्ज हे पस्तीस चाळीस हजार कोटी रुपयाचं थकलेलं आहे शेतकऱ्याचं. मध्यमवर्गीयांचं सुद्धा आत्ता बघितलं त्यांना घराचा गाडीचा हप्ता देता येत नाही अशी तिथं परिस्थिती आहे. मजुरांची परिस्थिती फार वेगळी आहे. आज या महाराष्ट्रामध्ये अनेक युवा डिग्री घेऊन बसलेले आहेत, पण दुर्दैवाने नोकऱ्या नाहीत. त्याच्याचबरोबर ज्या आहेत त्या नोकऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने या जातील का काय असं लोकांना भीती वाटायला लागलेली आहे. महिला सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये या देशात, या राज्यात अराजकता शंभर टक्के तिथं होऊ शकते. पण त्याचं प्रमुख कारण असेल की गरिबाला आज जगणं अवघड होत चाललंय आणि सरकार हे श्रीमंताचं सरकार, कॉन्ट्रॅक्टरचं सरकार असल्यामुळे दुर्लक्ष हे कोणाकडे केलं जातंय तर गरिबांकडे आणि त्यांच्या मागण्यांकडे केलं जातं आणि याच्यामुळेच गरीब आणि श्रीमंतीची दुरी या देशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चालली. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो, येत्या काळामध्ये महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुद्धा शंभर टक्के जगण्याच्या विषया विषयावरनं, मूलभूत विषयांवरनं अराजकता ही होऊ शकते.
पीएम किसान योजनेमध्ये ज्यावेळेस नवरा बायको दोघांच्या नावावर शेती असेल तर एकालाच लाभ घेता येईल अशा पद्धतीने.
लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांसाठी एक योजना घेऊन येता, विधानसभेचं इलेक्शन असतं तेव्हा तुम्ही महिलांसाठी लाडकी बहीण योजना घेऊन येता, इलेक्शन संपल्यानंतर टप्प्याटप्प्यात तुम्ही लोकांची नावं वेगळी वेगळी कारणं पुढे करून तिथं कमी करत जाता. अठ्ठावीस लाख महिलांची नावं तर तुम्ही तिथं कमी केलेलीच आहेत, वेगळी वेगळी कारणं तुम्ही दिली. आता मग इलेक्शनच्या काळामध्ये घाई गडबडीने तुम्ही ती योजना आणली, नको त्या लोकांना त्या योजना तुम्ही तिथं दिल्या, गरिबांनाही तिथं दिल्या आणि मग तिथं कुठे दुर्लक्ष करून कसं तरी आपल्याला पैसा सरकारचा द्यायचा, मतं मिळवायची, निवडून यायचं, नंतर तर नंतर बघू. आणि निवडून आल्यानंतर मात्र तुम्ही अठ्ठावीस लाख महिलांचं नावं कमी करता. आणि आता असं करतंय की शेतकरी म्हणजे पूर्वी एखादी महिला शेतकरी आणि त्या महिलेचे पती हे पुरुष शेतकरी, या दोघांना मदत त्या योजनेच्या पी एम किसानच्या योजनेच्या अंतर्गत मिळत होती. आता नवीन फतवा यांनी काढलेला आहे की जर महिलेला मिळत असेल तर मग पुरुषाला मिळणार नाही. म्हणजे हळूहळू काय करायचं तर हळूहळू कुठंतरी यांचं मदत कापत जायची. म्हणजे एका बाजूला जी एस टीच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये अतिरिक्त चार ते पाच लाख कोटी रुपये गरिबाकडनं तुम्ही तिथं घेतले आणि आत्ता तुम्ही बिहारचं इलेक्शन अवघड वाटतंय म्हणून जी एस टी कुठेतरी तिथं कमी करता आणि जी एस टी तुम्ही कम कमी करत असताना आम्ही शेतकऱ्याला मदत केली, ह्याला केली, त्याला केली असं तुम्ही म्हणता आणि दुसऱ्या बाजूला त्या शेतकऱ्याचे खिसे जर तुम्ही योजना बंद करून कापणार असाल तर मग हे कुठेतरी पॉकेट मार सरकार आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे. आज संध्याकाळी निकाल लागेल, निकालामध्ये काय लागतं हे आपण सर्वजण बघूया. काही पक्ष हे इलेक्शन पासून दूर राहिलेत, काही पक्ष हे तिथं मतदान होणार आहे, पण शेवटची आकडेवारी आल्यानंतर आपल्याला तिथं काहीतरी कळेल. हे इलेक्शन तर महत्त्वाचं आहेच, पण याच्याच बरोबर त्या पदावर, उपराष्ट्रपती पदावर जे धनखड साहेब होते ते आज कुठं आहेत, त्याच्याचबरोबर ते नाराज काय आहेत, त्यांच्यावर कशा प्रकारे दबाव आणला गेला, का दबाव आणला गेला, ते सरकारचं ऐकत नव्हते का, मग जे काही राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती आहेत ते काय सरकारचं ऐकण्यासाठी नसतात. या सगळ्या गोष्टी उपराष्ट्रपती, माजी उपराष्ट्रपती धनखड साहेब हे शंभर टक्के मीडियासमोर येऊन बोलतील. आम्ही वाट बघत आहोत की त्यांना कधी संधी दिली जाईल आणि लोकशाहीच्या बाजूला ते कधी त्या ठिकाणी बोलतील, त्याची इलेक्शनची तर वाट बघतच आहोत. पण धनखड साहेब या बाबतीत काय बघतात हे नक्कीच आवर्जून बघितलं गेलं पाहिजे.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत कृपाल सुमान सुमान यांनी म्हटलेलं आहे की दोन आमदार जर सोडले ठाकरे गटाचे, बाकी सगळे जे आहेत तर ते मनपा इलेक्शनच्या अगोदर याच्या केलं पाहिजे.
आपण पाहिले
असं कोण म्हणलं?
कृपाल
पहिल्यांदाच त्यांचं नाव तिथं ऐकलेलं आहे. कदाचित जे सर्व नेते आहेत शिंदे साहेबांच्या पक्षाचे, जे आज मंत्री आहेत, पूर्वी खूप चुरूचुरू बोलत होते, पण त्यातले मंत्री जेव्हा करप्शनचे मुद्दे आल्यानंतर त्यांच्या दाढ दुखायला लागले त्यामुळे ते गप्प बसलेले आहेत. आता दुसरेच कोणीतरी बोलायला लागलेले आहेत. त्यामुळे यांच्याकडे किती लक्ष द्यायचं, किती वेळ आपण सर्वांनी त्या विषयामध्ये चर्चा करून घालवायचं हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. महानगरपालिकेचे इलेक्शन होतील, त्या इलेक्शनमध्ये शंभर टक्के मला असं वाटतं महाविकास आघाडी एकत्रित नाहीतर महाविकास आघाडीचे काही घटक पक्ष यांची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे असे लोक फक्त बोलतील, पण ह्यांना का बोलावं लागतंय, कारण इतर जे भ्रष्टाचाराले बरबटलेले सर्व मंत्री आहेत ते मात्र बिळात जाऊन बसलेत, नाही तर शांत बसलेत, कुणी शब्द काढायला तयार नाही. आणि खास करून मराठी मीडियाला हे सर्व लोक घाबरतायत असं आपल्याला म्हणावं लागेल.
आपण पाहिले की मुंबई महानगर निवडणूक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने महायुतीमध्ये सर्वात जास्त दीडशे पेक्षा जास्त जागा लढवण्याची तयारी केली आहे. ते महायुतीतील त्यांच्या मित्र पक्षांना कॉर्नर करतील.
नाही, ह्यात वेगळं काय, भाजप नक्कीच सगळ्यात जास्त जागा मागून घेईल असा अंदाज हा सगळ्यांचा होताच. आणि मुंबई महानगरपालिका ही महत्त्वाची महानगरपालिका असल्यामुळे या देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्या राजधानीमध्ये भाजपचा झेंडा आपल्याला कसा रवता येईल यासाठी भाजपने खूप प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी भाजपने काय केलं तर एकनाथ शिंदे साहेबांना अडचणीत आणलं. एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे नेते होते तर त्यांना ठाण्यापुरतं ठेवलेलं आहे हे आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. त्याच्याचबरोबर मराठी विरुद्ध अमराठी असा सुद्धा मुद्दा भाजपने खूप मोठ्या प्रमाणात पेटवला. त्याच्याचबरोबर कबुतराचा मुद्दा असेल, व्हेज नॉनव्हेजचा मुद्दा असेल आणि आता सुद्धा जेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला होता, लाखो लोक जेव्हा मुंबईकडे येत होते, होम डिपार्टमेंट हे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे होतं, त्यांना माहीत होतं की किती लोक येणार आहेत, पण महानगरपालिकेची एक सुद्धा बैठक त्यांनी घेतली नाही. कदाचित सत्तेतल्या लोकांना असं वाटत होतं, नाही तर त्यांचं प्लॅनिंग असं होतं, लाखो लोक मुंबईत येऊ द्या, येणाऱ्या लोकांची सुद्धा गैरसोय झाली पाहिजे, मुंबईकरांची गैरसोय झाली पाहिजे आणि गैरसोय झाल्यामुळे मुंबईमध्ये येत्या काळामध्ये भाजपला कुठंतरी मतदानात काही प्रमाणात फायदा होईल असा कुठंतरी हेतू असावा. आणि एवढा कष्ट जर भाजपने सत्तेत येण्यासाठी मुंबई महानगरपालिकेमध्ये घेतले असतील तर त्यांना नक्कीच वाटत असेल, नाही तर त्यांचा आत्मविश्वास असेल की ते सत्तेत येतील, पण त्यांना असं वाटत असेल तर ते कुठेतरी स्वप्न बघत आहेत. एकनाथ शिंदे साहेब हुशार आहेत, या बाबतीत नक्कीच काही ना काहीतरी ते वेगळं समीकरण बसवतील. आणि राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, आम्ही सर्वजण एकत्रित, आता आमच्यातले जे पक्ष मुंबईमध्ये स्ट्रॉंग आहेत, नाहीतर राजकीय दृष्टिकोनातून त्यांचा तिथं असणारा संपर्क चांगला आहे, त्यांना येत्या इलेक्शनमध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला फिनिक्स पक्षाची उपमा दिलेली आहे. माझी कोणी राख केली तर मी पुन्हा एकदा भरारी घेईल. फिनिक्स पक्षाप्रमाणे त्यांना तो पुरस्कार देखील मिळाला. काय?
नाही, त्यांना कुठला पुरस्कार मिळाला असला तर तो कुणी दिला मला माहीत नाही, पण तुम्ही मला सांगत आहात त्यांना एक पुरस्कार मिळालेला आहे, अभ्यासू नेते आहेत, त्यांना पुरस्कार मिळाला, त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो. आता फिनिक्स हा पक्ष आणि ती उपमा त्यांनी त्यांना का दिली, कशी दिली हे मला तरी सांगता येणार नाही. विषय एवढाच आहे, कदाचित ते असं सांगत असावे की त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा त्यांना खाली ओढणारे अनेक नेते आहेत. कारण का काही दिवसांपूर्वी आपण बघितलं की एक जाहिरात ही सर्व पेपरमध्ये आपण बघितली, त्याच्यात भाजपचा कुठलाही दुसरा नेत्याचा फोटो नव्हता, भाजपचं लोगो सुद्धा नव्हता, सरकारची ती जाहिरात नव्हती, पैसे कुठून आले हे अजून कळालेलं नाही, पण तिथं फक्त एकच देवेंद्र फडणवीस साहेब होते. त्यामुळे त्यांचा म्हणण्याचा अर्थ एवढाच असेल की त्यांच्या पक्षातूनच त्यांना कुठंतरी एक विरोध, नाही तर त्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न हा केला जात असावा आणि म्हणून एवढा प्रयत्न होऊन सुद्धा मी टिकतोय याच्यावरनं त्यांनी ती फिनिक्स मिलची उपमा स्वतःला दिली असावी. पण अभ्यासू नेते, त्यांना बक्षीस मिळालं, त्यासाठी मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.